काही यंत्रणा कामाला लागलेल्या आहेत. आमची मंडळी घाबरू नये, कारण की आता ही वेगळी यंत्रणा चालू झाली आहे. गोकुळच्या एक माध्यमातून काही लोकांनी सांगितलं काय चालू होऊन उपयोग नाही, कारण ती वेगळी यंत्रणा म्हणजे काय, गावगाड्यातल्या माणसाला आमच्या माहित आहे की अशी निवडणूक आली की तिकटीवर लिंबू येत्यात, मिरच्या येत्यात, निवद येत्यात. परंतु तुम्हाला एवढंच सांगतो, हा एकनाथ पाटील साहेब असा माणूस आहे, विरोधकांनी टाकलेल्या लिंबूचा सुद्धा सरबत पिऊन पचवून टाकणारा आघाडी आहे, विरोधकांच्या मिरच्याचा खरडा करून पचवून टाकणारा माणूस आहे. असा माणूस तुमच्या आमच्यातला माणूस आहे, ज्याचा स्वभाव चांगला आहे. तुम्ही पॅनेल बघितलं लक्षात येईल, शिकलेली माणसं, चांगली माणसं, बी मेकॅनिकल असलेला माणूस नेतृत्व करतोय, बी सिव्हिल असलेला माणूस सुद्धा या पॅनेलमध्ये, अण्णांसारखा कुस्तीतला रंगडा माणूस सुद्धा या पॅनेलमध्ये. म्हणजे या माणसानं कुठल्या कुठल्या माणसांना एका माळेमध्ये आणण्याचं काम केलं आणि स्वतःचं राजकीय कौशल्य सुद्धा या ठिकाणी दाखवून दिलं. बँक कोणत्या पद्धतीने होती आणि आज कुठं आहे, शाखा काढल्या, हे काढल्या, अरे बाबा बरोबर आहे की गावगाड्यातल्या माणसाला माहित झालंय की व्यवहार वाढला. आता बेकरीचा प्रोडक्ट, मी दुसरी बेकरी काढली तर ह्योच माणूस त्या बेकरीत जाऊन येईल का, ह्या बेकरीत काम करेल का? साधी गोष्ट आहे. व्यवहार वाढले, बँक मोठी झाली, ठेवी वाढल्या, माणसं स्वाभाविक वाढली पाहिजेत. मी एक छोटं उदाहरण देतो. बँकेमध्ये आमचे बंधुराज काम करतात, विरोधकांनी येऊन अतिशय खालच्या स्तरावर आमच्यावर टीका केली. माझे बंधू सुद्धा या ठिकाणी सरपंच म्हणून काम केलेलं आहे, परंतु गावाला सुद्धा काहीतरी देण्याची वृत्ती असते म्हणून गाव त्या माणसाला तिथं पाठवत असते. अशा लोकांवर येऊन तुम्ही खालच्या टीकेने बात करायला, एकनाथ पाटील साहेबांना असं तुमचं काय वाईट केलं हो? चांद्यापासून बांद्यापर्यंत कुठल्या सहकार संस्थेची निवडणूक एवढ्या जोरात झाली नाही, ती सभासदांनी घेतली नाही, तितकी ताकदीची निवडणूक ही या ठिकाणी होत आहे मित्रांनो.